हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला nondani v mudrank vibhag याकरिता टेस्ट क्रमांक झिरो सहा बघायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस प्रश्न बघणार आहोत पन्नास गुणांसाठी. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि प्रश्न विचारल्यानंतर आपल्याकडे थोडा वेळ असेल त्या वेळेत आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. परीक्षेसाठी जर आपल्याला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर आपल्याकडे आहेत शंभर प्रश्नांच्या दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत, सामान्य ज्ञानाच्या चाळीस टेस्ट, एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका असे एकूण सहा हजार प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. आपल्याला हवं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी सांगायचा आहे. ऑप्शन आहेत वाघ, सिंह, शेकरू की हरिण. उत्तर येत असेल तर खाली कमेंट करू शकता. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन शेकरू. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आर्वी. नेक्स्ट, राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? योग्य उत्तर आहे चंद्रपूर. नेक्स्ट, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बेसॉल्ट. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते? मुंबई, रत्नागिरी, न्हावाशेवा. योग्य उत्तर आहे मुंबई. नेक्स्ट, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे गोंदिया. नेक्स्ट, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर योग्य उत्तर आहे गडचिरोली. नेक्स्ट, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? योग्य उत्तर आहे जायकवाडी. नेक्स्ट, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? योग्य उत्तर आहे सातशे वीस किलोमीटर. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? तर योग्य उत्तर आहे पंढरपूर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? योग्य उत्तर आहे विदर्भ. नेक्स्ट, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? योग्य उत्तर आहे छत्तीस जिल्हे. आणि छत्तीस क्रमांकाचा जिल्हा कोणता, म्हणजे नव्यानं तयार झालेला छत्तीस क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे? खाली कमेंट करायचं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? योग्य उत्तर आहे ज्वारी. नेक्स्ट, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? योग्य उत्तर आहे नाशिक या ठिकाणी. नेक्स्ट, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे?
योग्य उत्तर आहे अहिल्यानगर. नेक्स्ट, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर याचं देखील योग्य उत्तर आहे अहिल्यानगर. पुढील प्रश्न, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर तो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर तो आहे मुंबई शहर. पुढील प्रश्न, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कर्नाळा किल्ला हा रायगड जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे बीड. पुढील प्रश्न, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? तर तो आहे अजिंक्यतारा. पुढील प्रश्न, लोणावळा खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पुणे. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि खाली thank you असं कमेंट करा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या आठ स्थानांपैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती आहेत पुणे जिल्ह्यात. पुढील प्रश्न, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते? तर गोदावरी नदीचं उगमस्थान जे आहे ते आहे त्र्यंबकेश्वर. पुढील प्रश्न, कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कोणते? तर कृष्णा वारणा नदीचं जे संगमस्थान आहे ते आहे हरिपूर. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने एकूण पंचवीस प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्ही प्रश्नांची उत्तरे खाली कमेंट केली असेल. तसेच ऑनलाईन टेस्ट सिरीज जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करून ऑनलाईन टेस्ट परचेस करू शकता. फायदा हाच आहे की आपण प्रश्न सॉल्व्ह करताना त्या ठिकाणी टायमर असेल, त्या टायमामध्ये प्रश्न सॉल्व्ह होता की नाही याची खातरजमा होईल. तसेच टेस्ट सबमिट केल्यानंतर आपले आलेले एकूण मार्क्स, त्याचं सोल्युशन आणि आपला रँक हे देखील आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर ज्याही विद्यार्थी मित्रांना ऑनलाईन टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्या लिंकवरून हा कोर्स परचेस करायचा आहे. तसेच व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.